भाऊच्या रूमवर सामान वगैरे ठेवतो. आम्ही सामान वगैरे गावातून घेतोय. इकडे मागे पिशव्या आहे अजून आणि हा भाऊ आमचा सामान घेतोय तिथे, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही करत आहे. बघू आता. इथं डीमार्टला आलेलो आहे. डीमार्टला पण संध्याकाळ आता सहा सहा वाजलेले आहे आणि मग माझी गाडी जी आहे आमची ती कमीत कमी रात्री तीन वाजता आहे आणि आम्ही इथून दहा वाजता निघू. ते रूमवर आलेलो आहे, इथं पप्पांनी सोडलं आहे आणि इथं आमचा अक्षयदादा तयारी करताय आणि इथे आमचा गणेश पण आलेला आहे. इथे बघा आता इथं बॅग वगैरे पण आहे. हा बॅग उघड, आपला दरवाजा उघडतो आणि हा आमचा इथं गणेश सोनार आहे बा. कॅमेरा बंद झाला आमचा. इथं आम्ही एवढे जण आहे सगळे. दादा पहिले बॅगा वगैरे उतरवू आम्ही. कबीर, अरे बापरे. आता थोडंसं आमच्या ए सी कोचमध्ये तर म्हटलं फिरस्ती दौरा करून घेऊ म्हटलं. तर चलो
नाहीये तेव्हा वापरायचं.
सब पत्ते खेल रहे, रील शूट करतोय.
याचे याचे शब्द होते ते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, मी आज जातोय कलकत्ताला. आमची पूर्ण परिवर्तनची टीम जाते आणि पूर्ण आम्ही पंचवीस तीस जण, म्हणजे ऑलमोस्ट तीस जण आहे. आणि राहिला विषय म्हणजे आता मी आता सामान वगैरे जो आमचा कलेक्शन आहे तो एका ठिकाणी जमा करू आणि मग तिथून तो आम्हाला रा- संध्याकाळी आम्हाला स्टेशनला घेऊन जायचा आहे. पण प्रॉब्लेम बी असा एक झाला आहे की आमची जी सातची गाडी ती रात्री एक वाजता झालेली आहे. ती पुण्याहून येते आमची गाडी. त्याच्यामुळे आम्हाला प्रवास जो आहे आमचा कमीत कमी तीस तासाच्या वरतीच आहे. त्याच्यामुळे बॅगा पण खूप आहे आणि सामान वगैरे बरं बरंचसं आहे आणि पब्लिक बरेचसे जणं आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी बघून सनच बघावं लागतील आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे पण आता घेईन मी. तर चला मग पुढे आता कामं वगैरे करतो मी आणि माझ्यासोबत एक मित्र पण आहे, त्याला घ्यायला आलो आहे मी. तर let see, बघूया पुढचा ब्लॉग कसा होतो. मग चला कंटिन्यू करा ब्लॉग तुम्ही. आता दादा येतोय माझ्यासोबत आणि मग त्याला घेऊन सर आता आम्ही गावातलं सामान कलेक्शन करतो आणि मग तिथून गावात सामान वगैरे घेतला की परत घरी वगैरे जाऊ. सगळी तयारी करायची. बघू आता जेवढं शूट वगैरे करता येणार आणि कामं खूप आहे, तर कंटिन्यू करा ब्लॉग. चला मग. इथं चहा कॉफी आम्ही बाहेर पिली आणि इकडे एका ऑफिसला आम्ही सामान घ्यायला वगैरे आलो, पण ते सर अजून आले नाही आहे. तर ठीक आहे, अजून थोडा वेळ थांबतो आणि मग जाऊ सामान घेऊन सण कलेक्शन एक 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 सामान.
इतका सारा सामान आहे माझ्याकडे गाडीवर, इकडे इकडे मागे पिशव्या आहे अजून. नाही बाबा, आमचं सामान घेतोय तिथे, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही करत आहे. बघू आता सामान वगैरे ठेवतो एका ठिकाणी भाऊच्याच रूमवर आणि मग जातो. आता भाऊच्या रूमवर सामान वगैरे ठेवतो. आम्ही सामान वगैरे गावातून घेतोय आणि मग तिथून घरी वगैरे अजून बॅग पॅक करायची. बराचसा सामान आहे, पाहिला का तुम्ही? गाडीवर बसायला जागा नाही आहे आम्हाला. अजून एक एक सामान जमा करतोय. चलो फिर बाय. आता इथं फ्लॅटवरनं सामान ठेवलेलं आहे मी दादाच्या आणि इथून आता घरी वगैरे जातो, जेवण करतो, बॅग तयार करतो आणि मग निघतो इथून. तर चलो गाईस, मिळते. इथं डीमार्टला आलेलो आहे. डीमार्टला पण संध्याकाळ आता सहा सहा वाजलेले आहे आणि मग माझी गाडी जी आहे आमची ती कमीत कमी रात्री तीन वाजता आहे आणि आम्ही इथून दहा वाजता निघू. तर मग मी डीमार्टला अजून काही वस्तू राहिल्या तर त्या पण घ्यायला आलो. तर चला आता इथं डीमार्टवरनंच सामान घेतला मी. आता मी निघतो इथून घरी जायला. तर चलो गाईज, आता बॅग बिग पॅक करतो, जेवण वगैरे करतो आणि मग निघतो कलकत्त्यासाठी. तो हॅलो गाईज, अभी मैं दादा के हां नाही गणेश काय येईन जाऊ दे. आता मी दादाच्या रूमवर आलेलो इथं पप्पांनी सोडलं आहे आणि इथं आमचा अक्षय दादा तयारी करताय आणि इथे आमचा गणेश पण आलेला आहे. इथे बघा, आता इथं बॅग वगैरे पण आहे. हा बॅग उघड, आपला दरवाजा उघडतो आणि हा आमचा इथं गणेश होणार आहे बा.
शांत बस रे.
हे भाई काय माहिती, एवढ्या बॅग आहे आमच्या.
नाही सांगा कोण येतोय? हा दीदी.
इथे आम्ही रिक्षामध्ये सामान टाकलेलं आहे. स्टेशनला जातोय. बारा वाजले, साडेबाराचे आम्हाला जळगाव टू भुसावळ मे मेमो आहे. तिथून मग आम्ही भुसावळून कलकत्ताची गाडी आहे. एवढा सामान आहे आमच्याकडे आणि इकडे आमचा अक्षय दादा पण आहे. हे बघा सर, कॅमेरा बंद झाला आमचा. इथं आम्ही एवढे जण आहे सगळे. तर आता पहिले बॅगा वगैरे उतरवू आम्ही. हे बघा इथं अक्षय दादा आमचा. सगळे लाजताय कॅमेरामध्ये यायला बॅगांमुळे. आता इथं बॅगा वगैरे घेतल्या आहे. आता आमच्या अक्षयदादा ते बॅगा घेतो आणि प्लॅटफॉर्मवर जातो. हा इथं आमचा कबीर आहे, एकदम जबरदस्त पोरगा आहे पाहतो. नाटकामध्ये एवढा कमी वयात रोल करतो पण मस्ती बी तेवढा डेंजर करतो तो. इकडे सगळा आमचा परिवर्तनचा ग्रुप आलेला आहे. हा कबीर जो आहे हा कोणाचा मुलगा असेल? इथं राहुल दादाचा मुलग्याला आहे, मुलगा आहे तो आणि इतका जबरदस्त. कबीर, अरे बापरे, खरंच रे का रे कबीर? आणि हा कोण आहे? आबा अडायला बोल येवा. इथं व्हिडिओ शूट चालू आहे पा कबीरचा, डायरेक्ट पाच येरा डायरेक्ट कबीरचा. सगळेच सगळे व्हिडिओ काढताय बा, डायरेक्ट रील रील रील. आणि आमची गाडी आली इथं भुसावळपर्यंत जायला. तर चलो गाईस, आता इथून जळगावून गाडी निघाली, आम्ही आता भुसावळला जातो. इथून भुसावळून गाडी आम्हाला. हे बघा, आता इथं भुसावळ स्टेशनला उतरलोय. भुसावळ स्टेशनहून पाच नंबरच्या प्लॅटफॉर्मला जाऊ आता आम्ही. दीड वाजलेला आहे बघा. तर वेटिंग रूममध्ये थांबलेले आहे आणि इथं वेटिंग रूममध्ये कमीत कमी एका तासाचे पंधरा रुपये घेतात. आमची ए सीची तिकीट आहे आणि ऑलरेडी गाडी सात ते आठ घंटे लेट आहे. तर बघू आता दुसरीकडे वेटिंग रूम आहे का गव्हर्नमेंटची, आणि हे प्रायव्हेट आहे वाटतं. आता काही खरं खोटं समजत नाही आहे, त्याची चर्चा चालू आहे. आता इथं चहा प्यायला आलो आहे आम्ही सगळेजण. आता चहा वगैरे पिला, परत आम्ही प्लॅटफॉर्मवर जातोय सर्वांसोबत. आणि तर पूर्ण एवढे सगळे सोबत होते, म्हटलं चला ग्रुप सोबत आपण.
पाहिजे बरं का, इकडनं रेल्वे जाता बरं का.
हम्म हे बा काय रात्री ना असंच होता, हे रात्री ना असंच स्वप्न येत आहे डायरेक्ट.
सांभाळून चढा.
हे बा हे बा पडला असतं तर चक्कर येईल. ओ थंडी, ओ थंडी, थंडी लागली, स्वेटर फाडला असता डायरेक्ट.
नाही रे, नाही फाटणार ना रे.
चला,
चैनाला होईन बघतो त्याची.
यांचं काही खरं नाही आहे, कधी बी काही बी आयटम करता बाबा हे.
ते गणपतीमध्ये कसे उचलून उचलून फेकता पोलीस.
नाही नाही तसं नाही बेकार, मी सांगतो तुला, थांब कॅमेरा बंद होऊ दे. चला पाहतो मी. इथं आमचं अंगावरचं आहे ठेवलेला. तर आता आम्ही थोड्या वेळात झोपू, सकाळी उठू आम्ही. चलो आता थोडंसं आमच्या ए सी कोचमध्ये तर म्हटलं फिरस्ती दौरा करून घेऊ म्हटलं. तर चलो आम्ही थोडंसं फिरून येतो मी. आमची जी बाकीची मंडळी आहे ना तिथं बघू, जाऊन येतो. फिरस्ती दौरा. आता नागपूर आलेला आहे, आता आम्ही झोपलेलो होतो ना, तर आता उठलोय. ए सी मध्ये काही समजत नाही आम्हाला.
झोपेतले किडे आड.
हा झोपेतले किडे आडशे आम्ही, बाकी सगळे झोपलेले, आम्हीच दोघे जागे. नागपूरला मस्त आली गाडी, डायरेक्ट भुसावळून निघाली गाडी, डायरेक्ट नागपूरला थांबली. एक नंबर.
गाडी आली इकडून तिकडून चढून जायचं.
आता इथं आम्ही मी बी सेवनमध्ये आलेलो आहे. आमच्या सगळे पूर्ण टीम मंडळी बसलेली आहे. इथं सगळे पत्ते खेळतात इथं लोक. हे बघा,
की झालं झाले का?
घे, ते बी घेऊन घे, वाटून दे ते बी फटका. ट्रेन आहे ते डायरेक्ट.
परत न्यू स्टार्ट करताय.
अच्छा, पास म्हणायच्या ऐवजी वापरायचं.
सब पत्ते खेल रहे.
अच्छा, हो का? चार पत्ता होता ना.
दोन उचलले.
ते नाही, ते तो रेड सांगितलंय मी. हा, हा. किती चांगला आहे रेड. तो लाईट लावून लाईट आहे का जरा? नाही नाही नाही, इकडे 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 हे बघ, ते मध्यभागीचं ते नाही, एफ एफ आहे ते.
Hi, uh, so we at Parivartan are going to perform Palkhi in Dum Dum Festival, Kolkata. This is a proud moment for Parivartan because this would be our first international um, play festival, and the, we are performing tomorrow. So please do join us at Dum Dum Festival, Kolkata, and we'll see you there. Bye bye.
आमचा लाईटवाला माणूस आहे जय, तू काय बोलू शकतो का?
काही नाही, पालखीसारखं एक मोठं नाटक आहे अं, ज्यात ट्वेंटी एट म्हणजे सव्वीस लोक काम करतायत आणि एवढ्या लोकांना प्रकाशात ठेवणं हे माझ्याकडे आणि अं, इतकं मोठं नाटक आहे की याला खूप जास्त लाईट लागणार आहे. आणि अं, म्हणजे माझं जे डिझाईन होतं ते तर माझं काहीतरी तीस ते चाळीस लाईट्स होतं, पण अं, आपल्याला वीस एक लाईट मिळत आहेत आणि इतकं सगळं अरेंजमेंट करायची, त्यात वेगवेगळे फिल्टर्स, वेगवेगळे जिलेटिन पेपर्स टाकायचे, तर मजा येणार आहे लाईट्स करायला. तर अं, बघूयात कसं होतं. मला खूप एक्साइटमेंट आहे की मी पहिल्यांदा पालखीचे लाईट्स करतो. बाय.
रायपूर स्टेशनला थांबलेली गाडी, दहा पंधरा मिनिटाचा हॉल्ट आहे तिला. तर आता सगळे गाडीचं थोडंसं क्लिनिंग होईल आणि परत प्रवासाला सुरुवात होईल. आणि आम्हाला सकाळी अजून म्हणजे अजून चोवीस तास काढायचे, पूर्ण एक दिवस तर लागेनच. आणि गाडी पण लेट झालेली होती, तर कंटिन्यू करा. बाकी सगळे फ्रेश वगैरे होत आहे. आणि इकडे मंगेश दादा आहे, वरुण दादा आहे. वरुण दादा इथं सगळे मंगेश दादा, वरुण दादा आहे. आता सगळे जेवण वगैरे झालेलं आहे.
कसं वाजवते?
हे बाई, इथं दर्शन दादा पण आलेले आहे. रील शूट करतोय.
गाणं आहे.
ये ये तशी
याचे याचे शब्द होते ते.
याचे शब्द होते, त्याने कॉपी केले म्हणून
कॉपी केले आणि
देखो इधर सब.
कोलॅब मध्ये आले ते दोघं.
और फिर ये देखो.
अभी रील शूट कर रहे हैं हम डायरेक्ट इधर, सबके सब रील शूट कर रहे हैं.
क्या करना है वो ऐसा ही करना पड़ेगा. पहले इनको फ्रेम में लेना, फिर ये, फिर ये एक एक को एक एक डिवाइड कर देना पड़ेगा अपने, और लास्ट में सबने एक साथ कर लो.
हम्म. देखो, ये जजेस है हमारे. आय, आय, अक्षय दादा देखो आय.
सासू भैया.
कबीर आहे आमचा, कबीर पण आहे आमच्या रील मध्ये.
सोला ना.
सगळे केस खराब करून टाकले यांनी. तिथं रील शूट चालू आहे झटपटची.
हे बघ, आशीर्वाद द्यायचा तुला आशीर्वाद.
हे देखो इधर सब आहे.
असं कर बेटा.
आमचे व्हिडिओग्राफर पण आहे तिथं समोर. इकडे वरुण दादा आहे. एक हे बघा आमचा कबीर. लय मजा येते. केवढे जण आहे मुलं, डायरेक्ट लय जबरदस्त मजा येते.
त्याला तिथंच उभं पहिल्याचा डायलॉग त्याला.
कोणता लाडू रे? कोणता ला- तिडीचा का का मुरमुऱ्यांचा गोड लाडू?
हा.
चण्याचा.
तू आशीर्वाद मला घे ना तू.
आशीर्वाद देने का कबीर बेटा. देखो एक्शन डायरेक्ट. ये देखो इधर भी.
मामी मामी झटपट वर्ड सगळ्यांना येतो, फक्त एकाच माणसाला तो वर्ड येत नाही, तो माफिया असतो. तर त्याच्यात काय करायचं असतं की
आता इथं आम्ही गेम खेळतोय मोबाईलवर.
की आता समजा ट्रीज वर्ड आलाय, मग ग्रीन असतात, म्हणजे असं पण थोडंसं भटकवायचं, माफियाला समजलं नाही पाहिजे वर्ड काय.
माफिया गेम.
आणि जर त्या माफियाने तो तो गेस करतो सगळ्यांच्या बोलण्यावरून, तो समजून नाही देत की आपण माफिया आहे.
माफिया गेम बघा.
त्याने त्याचं मिशनच ते असतं की त्यात बाकीच्यांना समजून नाही द्यायचं. तर त्याचं लास्ट वालं त्याने जर ओळखलं तो वर्ड सगळ्यांचं झाल्यावर नंतर हा वोटिंग करायचं असतं की
जस्ट लाईक चोर पोलीस.
पास करा.
काय पाहू मी आता याचं?
स्वाईप
कंपनी आहे कोणती तरी, स्टील कंपनी आहे.
असं स्वाईप होतं फक्त ते.
That's it.
आता हे परत अ, संध्याकाळचं जेवणाला बसलो आम्ही. नऊ वाज नऊ वाजले. आता इथं डबे वगैरे आमचे.
मला वाटलं तुम्ही.
जर येत रे आपली. आता गाण्यांच्या भेंड्या खेळतोय आम्ही इथं. हम्म. रे है है मंजिल नाही.
बर्रा याद गे चढ़ गए हा होले होले हो जाएगा प्यार दुनिया, होले होले हो जाएगा प्यार.
याचा एक रील बनेल.
आता आम्ही एक दीड तासामध्ये कलकत्ता पोचू. कलकत्ता जवळ आलो आम्ही आता.